राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. मराठवाडा विदर्भामध्ये पावसाचा दणका, राज्यातील एक्क्याऐंशी मंडळामध्ये झाली अतिवृष्टी. मराठवाडा विदर्भामध्ये पावसाने जोरदार दणका दिलेला आहे. तसेच राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाचा जोर सुद्धा वाढलेला आहे. खानदेश, कोकण, घाटमाथा व मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर आहे. शुक्रवारी सकाळी आठ वाजेपर्यंत वर्ध्यामधील देवडी मंडळामध्ये सर्वाधिक म्हणजेच एकशे एकाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सोयाबीनच्या उत्पादकतेमध्ये घट हे चिंतेचे कारण आहे. केंद्रीय कृषी मंत्री चौहान म्हणाले, इंदूर येथे शेतकरी कंपन्या तसेच तज्ज्ञांशी चर्चा केली. अकरा हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हवे एकवीस कोटी रुपये. सात हजार पाचशे त्र्याण्णव हेक्टरवरील पीक नुकसानीचा अंतिम अहवाल सादर करण्यात आला. मनोमिलनाआधी मोर्चा मिलन, हिंदी विरोधी मोर्चामध्ये राज उद्धव ठाकरे एकत्र आले. मनसे आणि उद्धव सेनेचा एकत्र मोर्चा पाच जुलैला गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान असा निघणार. काँग्रेस आणि शरद पवार गटाचा सुद्धा होणार सहभाग. पश्चिम वऱ्हाडामध्ये एकोणचाळीस हजार पाचशे एकवीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. अतिवृष्टीचा फटका बसलेला असून घरांची सुद्धा पडझड झालेली असून जनावरांचा मृत्यू झालेला आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तेवीस हजार हेक्टरवरील पिकांचे सुद्धा नुकसान झालेले आहे. तसेच वाशिम जिल्ह्यामध्ये पंधरा हजार तीनशे तीन हेक्टरवरील पिकांना अतिवृष्टीचा तडाखा बसला. तसेच अकोला जिल्ह्यातील तेरा महसूल मंडळामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली. हिवरा खुर्द परिसरामध्ये मुसळधार पाऊस झालेला असून घरांमध्ये शिरले पाणी, शेतजमीन रखडली, अंकुरलेल्या पिकांचे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचे संकट आलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एक पॉईंट चाळीस लाख बांधकाम कामगारांना सुरक्षा साहित्यांचे वाटप करण्यात आले. जिल्ह्यामध्ये दोन पॉईंट अठ्ठावीस लाखांवरती बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात आलेली आहे. योजनेबाबत अनेक आरोप झालेले असून चौकशीची मागणी होत आहे. ई सेवा केंद्रामधील अनियमितता उघड झालेली असून शासन दरांची पायमल्ली होत आहे. नागरिकांकडून मनमानी शुल्क वसूल केला जातोय. वाशिम जिल्ह्यामध्ये सलग दोन दिवस मुसळधार पाऊस झालेला असून लघु तसेच मध्यम प्रकल्पांच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे. एक बुर्जी प्रकल्पामध्ये बारा टक्क्यांनी वाढ झालेली असून पाणी टंचाईचा प्रश्न निघाला निकाली. पंधरा हजार हेक्टरवरील पिकांना अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. सर्वाधिक क्षेत्र रिसोडमधील आहे, तर प्रशासनाचा प्राथमिक अंदाज सादर करण्यात आलेला आहे. सौरपंप योजनेमध्ये शेतकऱ्यांना पसंतीचा सौरपंप मिळेना. केंद्र शासनाच्या कुसुम सौरपंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदानित दरामध्ये सौरपंप देण्याची महत्त्वाकांक्षी योजना राबवली जात आहे. अनेक शेतकऱ्यांनी या योजनेअंतर्गत अर्ज करताना स्वतःच्या पसंतीची कंपनी निवडून व सौरपंपासाठी नोंदणी केलेली आहे. मात्र काही प्रकरणामध्ये निवडलेल्या कंपनीऐवजी इतर कंपनीचे पंप मंजूर झाल्याचे दिसून येत आहे. उजनी धरणामधील पाण्यामधून आठ दिवसांमध्ये तेवीस लाख युनिट वीज निर्मिती झाली. गतवर्षी एकशे सोळा दिवस प्रकल्प कार्यान्वित असून तेहतीस कोटी युनिट वीज तयार करण्यात आलेली असून वारीसाठी पाच हजार विसर्ग करण्यात आला.
पैनगंगेच्या पुराने दीडशे हेक्टर शेतजमीन पाण्याखाली असून चार गावांना पुराचा फटका बसलेला आहे. विदर्भाला जोडणाऱ्या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. आठशे बावीस कोटी रुपयांचे कर्ज दोन वर्ष मनपाला हप्त्यासाठी उसंत. लवकरच कर्जाची रक्कम वर्ग होणार. दरमहा सतरा ते अठरा कोटी रुपये हप्त्यापोटी. परळीमध्ये वीज बिल घोटाळा, अभियंता निलंबित, ग्राहकांची थकबाकी, लाखो रुपयांचा गैरव्यवहार उघड. बीड जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न मेगावॅट क्षमतेचे सोळा सौर ऊर्जा प्रकल्प झाले कार्यान्वित. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, पंधरा हजार बळीराजांचे दिवसा सिंचनाचे स्वप्न पुनर्तत्वास. बीड जिल्ह्यामध्ये विमानतळासाठी तीन गावातील तीनशे आठ हेक्टर जमीन प्रस्तावित. उपमुख्यमंत्र्यांनी घेतला विकास कामांचा आढावा, प्रशासनास दिल्या सूचना. अर्धवट साहित्यांमुळे रखडले सोलर पंपाचे काम, साळेश्वर पैठणच्या शेतकऱ्यांची तक्रार. हिंगोली जिल्ह्यातील चौदा गावे लवकरच होणार रूफटॉप सोलर मॉडेल व्हिलेज, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी दिली माहिती. जालना अनुदान वाटप घोटाळा, ग्रामसेवक कृषी सहाय्यकांचे गोलमोल खुलासे फेटाळले. एकोणीस कृषी सहाय्यक तसेच अडतीस ग्रामसेवकांना नव्याने खुलासे सादर करण्याच्या देण्यात आल्या सूचना. उत्तरे समाधानकारक नसल्यास होणार कारवाई. जाफराबाद परिसरामध्ये पावसाचा खंड, दुबार पेरणीचे संकट कायम. पेरलेले सोयाबीन न उगवल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. कृषी विभागाने मोफत बियाणे देण्याची होते मागणी. फळपीक विम्यासाठी केवळ अठ्ठेचाळीस तास ऑनलाईन पोर्टल ठप्प. शासनाच्या निष्क्रियतेवरती शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जात असून प्रक्रियेस मुदतवाढ देण्याची होते मागणी. निलंगा परिसरामध्ये बियाणे न उगवल्यामुळे शेतकरी झाले हतबल. कृषी विभागाकडे तक्रार, नुकसान भरपाईची केली जाते मागणी. मुदखेड परिसरामध्ये आद्राच्या समाधानकारक पावसाने बळीराजा आनंदी. सर्वदूर खरीपाच्या पेरण्या पूर्ण झालेल्या असून पंधरा दिवसाच्या प्रतीक्षेनंतर बरसला पाऊस. पांढरवाडीच्या शेतकऱ्याची केळी खाते युद्धात सुद्धा इराणमध्ये भाव, प्रति क्विंटल अठराशे रुपयांचा मिळतोय भाव. टाळे ठोकताच बियाण्यांचे वाटप करण्यात आले. शिवसेनेने घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर महाबीज कंपनीकडून झाली तात्काळ कार्यवाही. धाराशिव जिल्ह्यामध्ये तक्रारींचा पाऊस, चोपन्न शेतकऱ्यांची शेकडो हेक्टरवरील पेरणी वाया गेली. कृषी कार्यालयाकडून पंचनामा करण्यात आलेला असून महाबीजच्या बियाण्यांबाबत धडकल्या सर्वाधिक तक्रारी. पवनचक्की कंपन्यांची दादागिरी, जेवढीतील शेतकरी त्रस्त, संभाजी ब्रिगेडने घेतली आक्रमक भूमिका. आठ तास वीज मिळेना, त्रेपन्न प्रकल्प रखडलेलेच. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, केवळ दुधगावचाच प्रकल्प सुरू. परभणी जिल्ह्यामध्ये तरीसुद्धा तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रेशन लाभार्थ्यांची ई केवायसी प्रलंबित. हिताची योजना बंद, अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा भुर्दंड. प्रधानमंत्री पीक विमा योजना, कापूस पिकासाठी आता भरावे लागणार हेक्टरी एक हजार पन्नास रुपये. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी वनराईची कत्तल, वन विभागाची परवानगी न घेताच एक हजारावरती झाडांवरती कुऱ्हाड, सौर ऊर्जा कंपनीचा प्रस्ताव.
बल्लारपुरामध्ये पट्टा पद्धतीने धान रोवणीला आली गती. तालुक्यामध्ये तीन हजार पन्नास हेक्टरवर होणार धान रोवणी. तुरळक पावसाने पऱ्हे अंकुरली, आता रोवणीसाठी बरसणार तरी कधी? गडचिरोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. आवत्याची पेरणी अंतिम टप्प्यामध्ये आलेली असून रोवणीची कामे खोळंबली. गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी पण जोर वाढेना. शेतकऱ्यांच्या नजरा आता आकाशाकडे, पेरण्या लांबणीवरती. कृषी यंत्रावरील सबसिडी बंद केल्याने शेतकरी सापडले अडचणीमध्ये. जिल्हा ॲग्रो डीलर असोसिएशनचे निवेदन, एक जुलैपासून संप पुकारण्याचा इशारा. दिव्यांवरती बत्तीस कोटी रुपयांचा खर्च करण्यात आलेला असून तरी सुद्धा कुठे झगमगाट तर कुठे काळोखच. नागपूर उपराजधानीमध्ये एक लाख एकसष्ट हजारांवरती पथदिवे, तिजोरीला बसतोय भुर्दंड. देवलापार परिसरामध्ये कधी बरसेल वरुणराजा? शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेमध्ये, धान उत्पादक शेतकरी सापडले चिंतेमध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये अकरा मंडळांमध्ये झाली अतिवृष्टी. वीज कोसळल्याने दोन व्यक्तींसह चार जनावरे ठार झाली, दोन घरांची झाली पडझड. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, समुद्रपूर बाजार समितीने घेतला सर्वानुमते ठराव. शेतकऱ्यांवरती येणाऱ्या संकटामुळे घेण्यात आला निर्णय. सरकारने कर्जमाफी संदर्भामध्ये तातडीने निर्णय घेण्याची गरज. वैयक्तिक योजनेचे लाभार्थी आले आर्थिक अडचणीमध्ये, पंचेचाळीस कोटींचा निधी अडकला, कामे पूर्ण करून सुद्धा करावे लागते प्रतीक्षा. थकीत पीक कर्ज प्रकरणामध्ये बँक देणार व्याजामध्ये सूट. महाराष्ट्र ग्रामीण बँकेची जिल्ह्यामध्ये अंमलबजावणी. दीर्घ संघर्षानंतर रिलायन्स कंपनीकडून यवतमाळ जिल्ह्याच्या पीक विम्याचे काम काढले. भारतीय कृषी विमा कंपनीकडे यवतमाळची जबाबदारी, एकतीस जुलैपर्यंत करता येणार नोंद. वीज ग्राहकांवरती एक जुलैपासून स्थिर आकाराचा जादा भार. महावितरण नवीन दर लागू करणार, सार्वजनिक वापराचे वीज दर कमी. किनारपट्टी भागामध्ये उधाणाचा धोका. मळे येथे मच्छीमार बांधवाच्या अंगणामध्ये शिरले पाणी. नागरिकांना प्रशासनाच्या सतर्कतेच्या देण्यात आल्या सूचना. धुळे नंदुरबार जिल्हा बँकेला एकोणतीस कोटी रुपयांची कर्जमाफी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आदेश, संचित तोटा होणार कमी. मुक्ताईनगर तालुक्यामध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के पेरण्या झालेल्या असून यंदा सोयाबीनला मिळते पसंती. दोन दिवसांपासून पावसाची हजेरी सुरू असून कापसाला हमीभाव मिळत नसल्याने पेरा घटला. भडगावला अजूनसुद्धा निम्मीच पेरण्या. दमदार पावसानंतर शेतामध्ये हालचाल वाढली. सतरा हजार सातशे बहात्तर हेक्टरवर झाली पेरणी. कापूस पीक उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांची भरली शाळा. काळोदे येथील कृषी विज्ञान केंद्रामध्ये मार्गदर्शन उपक्रम. दुबार लाभ मिळालेले नागरिक झाले स्थलांतरित. पवना धरण क्षेत्रामधील प्रकल्पग्रस्तांकडून लाभ काढून घेण्यासाठी प्रशासनावर आली शोधण्याची वेळ. संबंधितांना बजावणार नोटिसा.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला असून वैजापूर, कन्नडसह पाच तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली. करडई जूनमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये किलोवरती पोहोचली. करडईला पुन्हा रेकॉर्ड ब्रेक तेजी आली. आजवरचा उच्चांकी दर मिळाला. निकृष्ट बियाणे वाटपाने थट्टा, शेतकऱ्यांची नाराजी, कृषी विभागाच्या ढिसाळ नियोजनाचा बसतोय फटका. खरीपाची ऐंशी हजार हेक्टरवरती पंच्याऐंशी टक्के पेरणी पूर्ण झालेली आहे. कन्नड तालुक्यामध्ये पावसाची समाधानकारक हजेरी असून शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. पथकाला उद्यापर्यंत चौकशी पूर्ण करण्याची डेडलाईन. पोकरा घोटाळा, पावसामुळे पोकराच्या तपासणीला लागला ब्रेक. राज्यामध्ये थकीत दूध अनुदानाचे अठ्ठावीस पॉईंट त्रेसष्ट कोटी रुपयांचे वाटप पूर्ण झालेले असून उर्वरित सहा पॉईंट त्र्याण्णव कोटी रुपयांचे अनुदान फेरतपासणीनंतर वितरित करणार, दुग्ध व्यवसाय विकास आयुक्त मोहोळ यांची माहिती. ड्रोनद्वारे फवारणी, औषधे तसेच खते क्रेडिटवरती शेतकऱ्यांना कारखान्याची संकटकाळी मदत झालेली असून अनेकांनी घेतला फायदा. बोगस पीक विमा प्रकरणामध्ये थेट फौजदारी गुन्हा दाखल, स्वतःचा हिस्सा भरूनच पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येणार. सोलापूर जिल्ह्यामध्ये अडीच लाख हेक्टरवरती खरीपाची पेरणी पूर्ण झालेली असून मे महिन्यातील पावसाने दिला दिलासा. उडीद सोयाबीनकडे शेतकऱ्यांचा ओढा वाढला. युरिया टंचाईने शेतकरी हवालदिल झालेला असून युरिया तातडीने उपलब्ध करून द्या, युरिया खतांचा बंपर स्टॉक रिलीज करावा. बियाणे संपले, पोर्टल मात्र सुरूच. जिल्ह्यामध्ये हजारो शेतकऱ्यांमध्ये केवळ सातशे क्विंटल बियाणे कसे पुरणार? पोर्टलवरती मागणी पूर्ण झाल्यानंतर ते बंद का केले गेले नाही? बियाणे उपलब्धता इतकी मर्यादित का? असे प्रश्न शेतकरी वर्गामधून विचारले जात आहे. यंदा शाळांना वर्षभरामध्ये एकशे अठ्ठावीस सुट्ट्या असून शालेय शिक्षण विभागाकडून सार्वजनिक सुट्ट्यांचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले. गंगापूरमध्ये गतवर्षीपेक्षा बेचाळीस टक्के अधिक साठा असून मराठवाड्याची तहान भागून नाशिक राहणार जलसंपन्न. अकरावी प्रवेशाचा घोळ थांबेना, विद्यार्थ्यांची चिंता मिटेना, तांत्रिक अडचणीचे ग्रहण सुटणार तरी कधी? वेळेमध्ये प्रवेश मिळाला नाही तर अभ्यासक्रम पूर्ण होणार तरी कसा? आता तीस जूनला यादी प्रसिद्ध होणार. सोने तारण कर्जाचे निकष आता कडक असणार, मूल्यांकन सुद्धा कर्जदाराच्या समोरच करावे लागणार. अतिवृष्टीमुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये तेवीस हजार हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झालेले असून सोयाबीन पिकाला बसला फटका. चार तालुक्यातील दोनशे नऊ गावांमध्ये शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. सीसीआयकडून नव्या हंगामामध्ये कापूस खरेदीची तयारी सुरू झालेली असून शेतकऱ्यांना अटी शर्ती पूर्ण करणे अनिवार्य असणार. विद्यार्थ्यांच्या डीबीटी योजनेमधील भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली असून आदिवासी वसतिगृहासाठी शासनाचा पुढाकार. एक महिन्यापासून शेतीपंपाची वीज नाही, शेतकऱ्यांचा संताप व्यक्त, वीज कार्यालयाला घेराव, वीज दुरुस्तीच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचा आक्रोश. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.